नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 23 मे 2025 रोजीचे आजचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा, कारण की आपल्याला नवीन व्हिडिओची अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली 115 क्विंटल जास्तीचा दर आहे 8050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7875 रुपये क्विंटल जाते लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली 600 क्विंटल जास्तीत दर 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7360 रुपये क्विंटल जाते लोकलचा कापूस, कमीत कमी दर 7300 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी अवकालेली 500 क्विंटल, कमीचा दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7920 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7350 रुपये क्विंटल जाते मध्यम स्टेपलचा कापूस. बघा अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या